निसर्गाला व मानवाला व इतर जीवांना जगविण्यासाठी पावसाला पडावेच लागते. पण या वर्षी नको इतका पाऊस पडत असल्यामुळे परमेश्वराच्या मनात नक्की काय चाललेले आहे हे कळेनासे झालेले आहे. त्यामुळे या भयंकर पडत असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होऊन महाराष्ट्र व देशातही हाहाकार उडालेला असून शेतकऱ्यांचे व सर्वसामान्य यांचे अतोनात नुकसान होऊन हाल होत आहेत. या सर्व घटनेनुसार सोलापूर जिल्ह्यातील पावसाने सीमा ओलांडल्या आहेत. तसेच माढा तालुक्यात कधीच नव्हता इतका पाऊस कोसळत आहे. त्यामुळे शेती पिकांची व जनावरांची मोठी हानी होत आहे व निसर्गाचीही हानी होत आहे. तसेच बार्शी, परांडा, भूम याही तालुक्यात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे जागोजागी पुरांची परिस्थिती निर्माण होऊन पुरांच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना NDRF ची मदत घ्यावी लागत आहे. तसेच व काही ठिकाणी हेलिकॉप्टरचा सुद्धा उपयोग केला जात आहे. अशी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण पूर्वी 100 वर्षात देखील असा पाऊस पडला नाही व पुरांच्या सीमा पाऊस पाण्याने ओलांडल्या नव्हत्या, अशी जुनी जाणकार लोकमंडळी बोलताना दिसत आहेत. ही एका जिल्ह्यातील आपत्ती नसून महाराष्ट्रावर झालेली नैसर्गिक संकटच आहे. या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा व सर्वसामान्य जनतेचा विचार केला असता व त्याची परिस्थिती पाहिली तर ते मागे 10 वर्षे आर्थिक अडचणीत राहतील असे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. यामुळे निसर्गाचा समतोल बिघडून फार मोठ्या अन्नधान्याच्या व आर्थिक समस्या निर्माण होऊन महागाई वाढणार आहे, असेच एकंदरीत चित्र निर्माण झालेले आहे. कारण 1972 साली दुष्काळ पडला होता, त्यावेळी देखील पाणी होते पण खाण्यासाठी अन्न नव्हते. आजही माझा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, पण त्याला उपाशी पोटी त्याचे घरावर दिवस काढावे लागत आहेत. काही शेतकऱ्यांना पाणी सुद्धा मिळत नाही. अशा माझ्या शेतकरी राजाला अन्य निवाऱ्यात लहान मुलासह राहावे लागत आहे. पण राज्यातील सत्ताधारी नेते फक्त भेटी देऊन जातात व फार मोठ्या गप्पा मारून जातात. आज शेतकऱ्याला व सर्वसामान्य लोकांना अन्न व शुद्ध पाणी देखील मिळत नाही. कुठे निवारा शेडमध्ये राहत आहेत तर कोणी पाहुण्यांकडे राहायला गेलेले आहेत. अशी दयनीय अवस्था शेतकऱ्यांची व सर्वसामान्य गोरगरिबांची झालेली आहे. मात्र इतर गावातील काही लोक व दानशूर व इतर राजकीय छोटे मोठे कार्यकर्ते, नेते अशा लोकांना अन्न व पाणी देत आहेत. फार मोठे राजकीय नेते हे पार्ले बिस्किटचे पुडे वाटत आहेत. हीच खरी शेतकऱ्यांची व सर्वसामान्यांची चेष्टा करीत असल्याचे विदारक चित्रे राजकीय पुढाऱ्यांच्या वागणुकीवरून दिसत आहे.
याचा राग शेतकरी व सर्वसामान्य जनता भविष्यात काढल्याशिवाय राहणार नाहीच. पण शेतकरी पाऊस उघडल्यावर तो त्याच्या घरी गेल्यावर त्याला समोर त्याचे घर व पिके व शेती देखील उद्ध्वस्त झालेली दिसल्यावर काय अवस्था होईल याची कल्पना न केलेले बरे. इतकी भयावह परिस्थिती सध्याची आहे. महिला वर्ग तर सतत रडताना दिसत आहे.
इन्क्वायरी करा म्हणते ते, तलाट्याने इन्क्वायरी करा, त्याचे प्रमाणपत्र द्या. मग वाहून गेलं त्याला कशी आणायची इन्क्वायरी द्यायला? सगळं वाटोळं झाल्यावर काय दावायचं आम्ही तुम्हाला? ही वाट आज ही रस्ता नाही, ही रस्ता चांगला करून दिला असता तर माणसं आले असते.
कारण तिने तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून केलेला संसार उद्ध्वस्त झालेला ती प्रपंच कोणत्या नजरेने पाहेल सांगा. व माझ्या दारात बैल नाही, म्हैस नाही, गाय नाही, शेळी नाही, पिके नाहीत, किरकोळ मदत देऊन तोंडाला पाणी पुसेल सरकार अशाच भूमिकेत दिसत आहे. हे चित्र आहे. अशा शंका बोलताना व ऐकताना लोकांमध्ये दिसत आहेत. कारण हंगामाप्रमाणे आगातही पिके म्हणजेच सोयाबीन, उडीद, कांदा, तूर ही तर पिके महिन्यापूर्वीच नष्ट झालेली होती व द्राक्षे, केळी, लिंबू, डाळिंब, बोर, ऊस ही तर पिके संपूर्ण पाण्यात बुडालेले आहेत. इतकी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांनी खाण्यासाठी ठेवलेले धान्य देखील कुजून गेलेले आहे, जमीन खरडून गेलेली आहे. ही अवस्था पाहिल्यावर कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची अवस्था ही शुद्ध हरपल्यासारखीच होईल याची पुसटही कल्पना या राज्यातील राज्यकर्त्यांना येत नाही. हे देशाचे दुर्दैव आहे, महाराष्ट्राचे दुर्दैव आहे, या संत भूमीचे दुर्दैव आहे. कारण 1972 साली दुष्काळ पडला होता, त्यावेळेसही पाणी होते, मात्र अन्न नव्हते. सरकार मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारने का लोकांच्या आर्थिक अडचणीचा समतोल राखला होता, पण कारण राजकीय नेते मंडळी या पूर भागात येतात, फोटो काढतात व निघून जातात. सरकारने ह्या लोकांची व सर्वसामान्य लोकांची राहण्याची सोय व खाण्यापिण्याची सोय केलेली कुठे दिसते आहे का? तसेच शिल्लक राहिलेल्या जनावरांसाठी चाऱ्या पाण्याची सोय केलेली दिसते आहे का? म्हणून हे सरकार संवेदनशील नाहीच अशी चर्चा ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे शेतकरी व सर्वसामान्य जनता भयभीत झालेले आहे. त्यामुळे सरकारने ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना व सर्वसामान्यांना, अडचणीत सापडलेल्या लोकांना ताबडतोब आर्थिक मदत करावी अशीच मागणी होत आहे. पण मुख्यमंत्री स्वतः या पूर भागात येऊन गेले व भरभक्कम आश्वासन देऊन गेले, पण अजून कोणत्याही मोठ्या मदतीचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे जनता अश्रुही ढाळत असून या सरकारविरुद्ध संतापही व्यक्त करीत आहे व शेवटी हे सरकार लबाडच आहे व लबाडच बोलणार अशी चर्चाही सर्वसामान्य बोलून दाखवित असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते, तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे. आणि म्हणून त्या निकषाची सगळी मदत ही आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि मी आपल्याला हे आश्वस्त करतो की मदत करताना राज्य सरकार कुठेही आखडता हात घेणार नाही. जे जास्तीत जास्त मदत आम्हाला करता येईल ती आम्ही करणार आहोत. आणि गावातल्या बाकीही जी नुकसानी आहेत, कुठे रस्त्यांचं झालेलं आहे, कुठे शेतरस्त्यांचं झालेलं आहे, कुठे विजेचं झालं आहे, कुठे घराचं तर सांगितलंच आहे मी, कुठे शाळेचं झालं आहे, या सगळ्याला राज्य सरकारच्या वतीनं मदत मिळेल. आपल्या सगळ्यांवर हे संकट आहे, पण या संकटात आपण सगळ्यांनी धीर ठेवावा, एकमेकाला धीर द्यावा. राज्य सरकारही आपल्या पाठीशी उभं राहील, मी एवढंच आपल्याला सांगतो. आज मला अनेक गावांमध्ये पोहोचायचं असल्यामुळे मी काही फार लांबलचक या ठिकाणी भाषण करणार नाही, पण एवढं सांगतो, पूर्ण
100च्या वर व्यावसायिकांचं नुकसान
नाही, त्यांनाही मदत करू, व्यावसायिकांनाही आम्ही मदत करू, काळजी करू नका. ज्यांच्या व्यवसायाचं नुकसान झालं त्यांनाही आपण मदत करू. अन्न आणि पाण्याची सगळी व्यवस्था ही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तात्काळ केली जाईल.